मुलांनो, Excel tuitionमध्ये तुमचं स्वागत आहे. मुलांच्या आग्रहावरून आज मी असा हा आसाम या पाठातील प्रश्न उत्तरे सोडवणार आहे. तर चला सुरू करूया. अचूक पर्याय निवडून पुढील विधाने पूर्ण करून पुन्हा लिहा. राघूंच्या थव्याने पर्याय आहेत नाकतोड्यांचा फडशा पाडला, फुलपाखरांचा फडशा पाडला, दाण्यांचा फडशा पाडला आणि कीटकांचा फडशा पाडला. आणि यातील योग्य उत्तर आहे नाकतोड्यांचा फडशा पाडला. ब. हिरव्यागार झाडीत ललिता, कांता व संध्या नदीच्या मिळणीवर डॅश. वसिष्ठ आश्रम लपला आहे, गौतम आश्रम लपला आहे, सांदीपनी आश्रम लपला आहे, विश्वामित्र आश्रम लपला आहे. आणि यातील योग्य पर्याय आहे वसिष्ठ आश्रम लपला आहे. आता पाहूया प्रश्नांची उत्तरे. खालील प्रश्नांची उत्तरे प्रत्येकी एका वाक्यात लिहा. प्रश्न पहिला, चहाच्या झाडाचे आयुष्य किती असते? उत्तर, चहाच्या झाडांचे आयुष्य 40 ते 50 वर्षे असते. प्रश्न दुसरा, शिवानंद बेट कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? उत्तर, शिवानंद बेट पिकॉक आयलँड या नावाने प्रसिद्ध आहे. प्रश्न तिसरा, रुची वैचित्र्यासाठी लेखिकेने कोणता पदार्थ मागविला? रुची वैचित्र्यासाठी लेखिकेने चिरा हा पदार्थ मागविला. प्रश्न चौथा, गुवाहाटीच्या जोड शहराचे नाव काय? गुवाहाटीच्या जोड शहराचे नाव दिसपूर आहे. आता पाहूया 2-3 वाक्यात उत्तरे या प्रश्नांची उत्तरे. खालील प्रश्नांची उत्तरे 2-3 वाक्यात लिहा. प्रश्न 1, आसामी स्त्रिया कोणकोणती कामे करतात? आसामी स्त्रिया उद्योगी व कष्टाळू आहेत. चहाची तोडणी, लावणी करणे, पाठीवर टोपल्या बांधून चहा खुडणे, रानात जाऊन मोळ्या घेऊन येणे ही कामे त्या स्त्रिया करतात. प्रश्न दुसरा, रामदास स्वामींचा कोणता उपदेश आपण तंतोतंत पाळतो असे लेखिका म्हणते? उत्तर, वाट पुसल्याविण जाऊ नये, फळ ओळखल्याविण खाऊ नये, पाहिली वस्तू घेऊ नये हा रामदास स्वामींचा उपदेश आपण तंतोतंत पाळतो असे लेखिका म्हणते. पुढील प्रश्नांसाठी पहा भाग दुसरा असा हा.